mirabhayandar मधील मोर्चाला परवानगी का नाकारली? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्याच्या पोलीस महासंचालकांना या संदर्भात विचारणा केली. राज्याच्या पोलीस महासंचालकांवर मुख्यमंत्र्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली. महासंचालक यांना जाब विचारलाय. परवानगी नाकारून सरकारला बदनाम करण्याचा कुणाचा हेतू होता का याची चौकशी करून अहवाल सादर करण्याचे मुख्यमंत्र्यांनी आता आदेश दिले.
ते जाणीवपूर्वक अशा प्रकारचा रूट मागत होते की ज्यातनं कुठेतरी संघर्ष होईल. आणि पोलिसांचं म्हणणं असंही होतं की या संदर्भात काही लोकांच्या संदर्भात त्यांच्याकडे काही इनपुट्स आले होते की त्यांना त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारची काही कारवाई करायची आहे. आणि म्हणून पोलिसांनी त्यांना एवढं सांगितलं होतं की जो नेहमी रूट असतो मोर्चाचा तो रूट तुम्ही घ्या, अशा प्रकारचा रूट घेऊ नका. पण त्यांनी त्याला नकार दिला. त्यांनी सांगितलं आम्ही हाच रूट घेणार, दुसऱ्या रूटवर आम्ही काही जाणार नाही. म्हणून पोलिसांनी ती परवानगी नाकारली असं मला आत्ताच सीपींनी सांगितलेलं आहे.